रक्ताचा नसला तरी भाऊ म्हणून पाठीशी राहिला. रक्ताचा नसून सुद्धा बहिणीच्या नवऱ्याला ज्या पद्धतीनं लचके तोडून मारलं, आज जातीचा नसला तरी तो विचारांचा भाऊ म्हणून पाठीशी राहिला. जिल्ह्यामध्ये दहशत आहे, जिल्ह्यामध्ये दादागिरी आहे, यांची सगळी दादागिरी मोडून काढली पाहिजे. एक नाही, दोन नाही, 100-200 हत्या ज्या व्यक्तीनं केल्या त्या इतर जातीच्या नाही, स्वजातीच्या सुद्धा केल्या. आज जातीतली लोक पुढे येऊन सांगायला लागली. खरं तर मानलं पाहिजे त्या मनोज जरांगे पाटलांना, घरातली किंवा रक्ता मासाची नातेसंबंधातली बहिणीच्या पाठीशी तर कुणी पण उभं राहील, परंतु जातीच्या बाहेर सुद्धा जातीवर टार्गेट करणाऱ्या लोकांच्या घरामध्ये जाऊन माझी रक्ताची बहीण नसली तरी ती माझी विचाराची बहीण आहे आणि तिच्यावर आज जे संकट आली तिच्या पाठीशी आम्ही भाऊ म्हणून खंबीरपणे सोबत राहणार. आणि एवढंच नाही, महादेव मुंडेंची ज्या पद्धतीनं हत्या झाली आणि 2 वर्ष झाले तरी पोलीस आरोपींना पकडत नाही. स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्याच बहिणीच्या गावी जाऊन त्या ठिकाणी सभा घेऊन जाहीर करून सांगितलं, 8 दिवसात आरोपींना पकडा, त्यांच्यावर चार्ज फ्रेम करा, त्यांना कठोर शासन करा, अन्यथा महाराष्ट्र आम्ही पिंजून काढू, आंदोलन करू आणि सरकारला त्यांच्या पद्धतीनं वटणीवर आणू. हा का भावाला बोलावं लागलं? जाती जातीत वाद लावणारे, जातीवर टार्गेट करणारे, जातीचं विष पेरणारे, जातीला टार्गेट करून सूड उगवणारे, जातीचं भांडवल करून सतत गरळ ओकणारे, या सगळ्यांच्या शब्दाची चपराक त्यांच्याच तोंडी मारण्याचं काम. आणि ज्या जातीला नाही, विचारांना नाही, तर व्यक्तीला टार्गेट करून जो गुन्हेगार आहे त्याला गुन्हेगार म्हणून ज्यांनी महाराष्ट्रासमोर उघड भूमिका घेतली, त्या ज्ञानेश्वरी मुंडे नावाच्या बहिणीसाठी जो Manoj Jarange Patil नावाचा भाऊ उभा राहिला. खरं तर महाराष्ट्रात काही लोकांनी हे समीकरण समजून घेतलं पाहिजे. ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे. जसा सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये मारेकऱ्यांना जसं शासन पोलिसांनी ताब्यात घेतलंय, कोर्टासमोर आरोपी उभे केलेत, माननीय न्यायालय शिक्षा देईल, परंतु आरोपी हे हे आहेत कळलंय तरी.
मास्टर माइंड Valmik Karad आहे हे माननीय न्यायालयाच्या लक्षात आलं, म्हणून दोषारोपातून मुक्त करावं हा अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळून त्याच्यामुळेच लावला, कारण हे आरोपी आहेत हे सिद्ध झालं. परंतु त्याच्या अगोदर याच Valmik Karad आणि त्याच्या टोळीने सरपंच देशमुख तरी मराठ्याचा माणूस मारला, परंतु इथं तर स्वतः वंजारी असून वंजाऱ्याचा माणूस मारला तरी काही वाटत नाही. आणि किती निर्घृण असावं, किती अमानुष असावं याचं चित्र ज्ञानेश्वर मुंडेने त्या माऊलीने लेकरा बाळांसहित माननीय मुख्यमंत्र्यांना दाखवलं, माननीय विरोधी पक्षांना दाखवलं, इतर ज्या ज्या नेत्यांनी मधल्या दरम्यानच्या काळात आवाज उठवला त्या सगळ्यांना दाखवलं. फोटो बघून सगळे हळहळले, ते पाहू शकत नव्हते. आणि ज्या आरोपींनी ती केलंय इथला मानेच्या खालचा लचका तोडून आपल्या सुप्रीम आकाला दाखवायला आणला होता. नरड्याचा घोट कशाला म्हणतात हे बघा. आणि मग त्याला मोठ्या ग्राउंडवर टाकलं होतं, तिथून उचलून तहसील समोर टाकलं. हे सगळं चित्र ज्ञानेश्वर मुंडेंनी बोलून दाखवलं, सांगितलं, मांडलं. हे इतकी निर्घृण हत्या झाली. आज त्या सगळ्या घटनेला वाचा फक्त मनोज जरांगे नावाच्या त्या वादळामुळे त्या ठिकाणी मिळाली. आज ज्ञानेश्वरी मुंडे स्वतःच्या नवऱ्याच्या हत्याच्या लढ्यासाठी आरोपींना शासन झालं पाहिजे म्हणून ज्या पद्धतीनं लढतायत त्याला बळ आलं. मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केली. अन्यथा कालच प्रकरण ज्या पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं, गंभीर विषय आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या की इथं जर SIT स्थापन केली नसती, त्यांनी मुख्यमंत्र्यांचे सुद्धा आभार मानले, जर SIT नसती स्थापन केली, ह्याच आरोपींनी जे टार्गेटवर आहेत एखाद्या बाईला पुढे केलं असतं आणि यांनी मला चुकीच्या पद्धतीनं काय हे केलं म्हणून मीच मारलं असतं, त्या महिलेला त्या ठिकाणी बळी द्यायला लावलं असतं. याचा अर्थ असा आहे सगळ्या आरोपींना बरोबर क्लीन चिट दिली असती आणि नंतर पुरावेच नाहीत त्या बाईच्या विरोधात म्हणून ती बाई पण सुटली असती. ही वस्तुस्थिती आहे. कारण गुन्हा करणाऱ्याला बरोबर माहित असतं गुन्हा कशा पद्धतीने लपवायचा, तो दडपून ठेवायचा. फक्त चांगली गोष्ट एवढीच आहे आणि ती गोष्ट बारकाईने समजून घेतली पाहिजे. तुम्ही गुन्हा करताना कितीही लपवण्याचा आणि नष्ट करण्याचा प्रयत्न करा, पुरावे काही ना काहीतरी सापडतात, फक्त कदाचित त्याला वेळ लागतो. मित्रांनो, हे मी सगळं चित्र का आपल्या समोर सांगितलं? प्रमुख मुख्य मुद्द्यावर येऊ.
एक परळीतला जो शेजारच्या कनेरवाडी खेडेगावातला तरुण व्यक्ती उद्योग व्यवसायासाठी, व्यापारासाठी परळीमध्ये उद्योग व्यवसाय सुरू करतो आणि जमिनीच्या छटाकभर तुकड्यासाठी किंवा सोडातून, दादागिरीच्या नशेतून त्या व्यक्तीला मारून टाकलं जातं, हलहल केलं जातं, त्या व्यक्तीचे जीव घेतला जातो आणि त्या व्यक्तीच्या जे पाठीमागे आई वडील असतील, बायको लेकर असतील, कोणीही उभं राहत नाही. किती दिवस? विषय समजून घ्या. बायको म्हणून ज्ञानेश्वरी मुंडे कधी समोर आली? ज्यावेळेस सरपंच देशमुखांची हत्या झाल्यानंतर आरोपींना पकडल्यानंतर जे आरोपी आहेत ते महाराष्ट्रासमोर आले आणि मग देशमुखांची मुलगी असेल, भाऊ असेल, ही लोक महाराष्ट्रभर फिरली. त्यावेळेस या ज्ञानेश्वरी मुंडेंच्या म्हणजे बळ आलं की आपण न्याय मागू शकतो, आपल्या सुद्धा नवऱ्याची वाईट निर्घृण पद्धतीनं हत्या केली. त्याच्यानंतर ती बायको म्हणून पोलिसाच्या चक्रा मारायला लागली. त्याच्या अगोदर पण मारत होती, पोलिसांनी जुमानलं नाही, कारण धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने वाल्मिक कराडने जी दहशत जिल्ह्यात निर्माण केली, एक दोन नाही शेकडो खुनाचे गुन्हे त्या व्यक्तीवर, पण कुणी बोलू शकत नाही, चर्चा नाही त्याची. आणि त्याचे चेले चपाट्यांची जी दहशत आहे, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये, विधानसभेच्या पाहिले लोकांना विरोधी पक्षाच्या तानू तानू मारत होते ही लोक. नंगानाच काय असतो हे मुंडेंच्या बहिणीनं सांगितलंय की ह्या लोकांची कशी दादागिरी आहे, पालकमंत्री कसं भाड्याने चालवतायत, कारण सगळे सूत्र त्या कराडकडून हलत होते. आडवा आला गाडून टाकला, आडवा आला गाडून टाकला, अशी कुजबूज आहे परळीमध्ये. नुसता महादेव मुंडे नाही किंवा तिकडं परळीच्या बाहेर संतोष देशमुख नाही, असे कित्येक लोक आहेत त्यांच्या आडवे आले. जातीतले, जातीतले म्हणतोय, परजातीचे तर मारलेच मारले, जातीतल्या लोकांना सुद्धा सोडलं नाही. काल ते सांगत होते आव्हाड, बांगर नावाच्याच व्यक्तीची शैक्षणिक संस्था कसं छळलं त्याला, त्या व्यक्तीला, त्याच्या मुलाला, त्या व्यक्तीच्या जावयाला किती टार्गेटमध्ये ठेवलं. माझ्या हातात पाहिजे सगळं, मला द्या, नाही तर तुमचं काही खरं नाही.
हा रुबाब, ही दहशत अशी सगळ्या लोकांसमोर कोण करायचं? त्याचं कारणच असं आहे की हे सगळे घाणेरडे आहेत, हे सगळे डेंजर आहेत आणि त्या गुन्हेगारांना शासन होत नव्हतं आतापर्यंत. परंतु मनोज जरांगेंनी देशमुख प्रकरणात सुद्धा ते ज्यावेळेस रस्त्यावर उतरले आणि चक्काजाम केला त्यावेळेस Valmik Karad सहित, मच्छिंद्र चाटे सहित, घुले सहित, फड या व्यक्ती सहित जे 7-8 आरोपी होते कृष्णा आंधळे पर्यंत सगळ्यांवर FIR मध्ये यांची नावं घेतली. पोलीस तपासातून निष्पन्न आलं. आज सुद्धा एक आरोपी फरार आहे. मला वाटतं मनोज जरांगे पाटलांना दुसरं आता पुढचं आंदोलन, स्वतःची तब्येत सांभाळून त्यांना दुसरं कुठलं आंदोलन करावं लागेल. पोलीस कृष्णा आंधळेला का पकडत नाहीत? त्याला पकडा, हजर करा पोलिसांनी महाराष्ट्रासमोर, अर्थात माननीय न्यायालयासमोर. तो कुणाच्या आशीर्वादानं फरार आहे? तो फरार आहे, जिवंत आहे की नाही, काय असेल माहिती पोलिसांनी मान्य न्यायालयासमोर सांगितली पाहिजे, नाही सांगितली जात. कारण त्याचं काय झालं त्याच्या कुटुंबाला तरी माहिती आहे का नाही? एका व्यक्तीला निर्घृण पद्धतीनं मारून तो आरोपी फरार होतो. हे तेच आरोपी आहेत ज्यांनी महादेव मुंडेच काय, अजून कित्येक मुंडे, बांगर, तो बाळा बांगर सांगतोय की हे लोक इगो प्रॉब्लेम, आडवा कोणी गेला तर त्याला डायरेक्ट संपून टाकत होते. तो काचले PSI कशा पद्धतीनं त्याची भूमिका मांडतोय. ह्या कराडचे सगळे गुंड हे आता ह्या लोकांना टॉर्चर करतायत. याच्यावर कुणी गंभीर होणार आहे की नाही? आणि हे महाराष्ट्रात घडतंय, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली आहे? ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळाला नसता Manoj Jarange Patil रस्त्यावर आले नसते. Manoj Jarange Patil बोलले नसते तर ज्ञानेश्वरी मुंडेंच्या त्या संपूर्ण पुराव्यांना, त्यांच्या दुःखांना खर तर सांडवा मिळाला नसता, महाराष्ट्राला दुःख कळालं नसतं. ज्ञानेश्वरी मुंडे स्वतःच्या नवऱ्याच्या हक्कासाठी जर घराच्या बाहेर पडल्या नसत्या तर त्यांच्या नवऱ्याच्या मारेकऱ्यांना, हत्यारांना अजूनही पोलीस पकडू शकत नाही. SIT स्थापन झाली, आता ते आरोपीच काय, त्यांच्या बापाला सुद्धा पुढे यावं लागेल. हे झालं नसतं. बीड जिल्ह्यातल्या लोकांनी आतापर्यंत Valmik Karad किंवा मुंडेंची जी दहशत सहन केली म्हणून आजपर्यंत मुर्दे पडले, आरोपी पकडले गेले नाही. परंतु आता सगळे एक एक पिल्ल त्यांची बाहेर यायला लागली. ज्ञानेश्वर मुंडेंनी दाखवून दिलं की जातीच्याच माणसाला जातीच्या माणसाने मारलंय, कशाला जातीवाद तुम्ही करताय? अगोदर हे माझं प्रकरण बघा. माझ्या नवऱ्याच्या नरडीचा घोट घेऊन तो तुकडा परळीत असे दाखवायला फिरत होते. काय करतंय पोलीस प्रशासन, काय करतंय गृह विभाग, काय करतात मुख्यमंत्री? हे ती महिला मायमाऊली दारोदार फिरते तवा या प्रकरणाला वाचा फुटली. आणि ज्या दिवशी बीडचे पोलीस त्यांची सत्सग विवेक बुद्धी आणि नैतिकता जागेवर असेल आणि राज्याचा गृह विभाग खरंच न्याय देणार असेल, खरंच संरक्षण करणार असेल, ज्या दिवशी महादेव मुंडेंचे मारेकरी पकडले जातील किंवा त्यांना अटक होईल, त्या दिवशी अन्नाचा घास त्या ज्ञानेश्वरी मुंडेला गोड लागेल, तोपर्यंत अजिबात नाही. त्यांच्या चेहऱ्यावरची दुःख मोजा, तुम्ही वाटणी करू शकणार नाही, इतकी भयानक अवस्था त्यांच्या नवऱ्याची झाली. त्या दुःखात ती मायमाऊली आहे. आणि हे सगळं घडलंय फक्त एकीमुळं. इथं कोण कुणाच्या जातीच्या विरोधात बोलत नाही, Santosh Shinde बोलत नाही, मनोज जरांगे बोलत नाही किंवा ज्ञानेश्वरी मुंडे बोलत नाही किंवा महाराष्ट्र बोलत नाही. गुन्हेगाराला जात नसते असं म्हणतात, ती फक्त म्हणण्याजोगी आहे. पण गुन्हेगार जातीच्या माणसांना ज्यावेळेस संपवतो, त्यांची हत्या करतो, त्यावेळेस इथं विकृतीचा संबंध येतो, जातीचा येत नाही असं म्हणतात. पण तोच व्यक्ती ज्यावेळेस दुसऱ्याचा जातीचा माणूस संपवून टाकतो, हलहल करून मारतो, त्यावेळेस त्या विकृतीला कशात मोजायचं याचं सुद्धा उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. मिळेल कायद्याने. ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय कधी मिळणार आहे? या देशाचं संविधान, राज्यघटना, न्यायालयच त्यांना न्याय देऊ शकतं. फक्त त्या लढल्या पाहिजेत, त्यांनी आवाज उठवला पाहिजे. या देशात लोकशाही आहे, परंतु ती लोकशाही जर न्यायाच्या दिशेने नसेल, ती जर गुन्हेगारांच्या बाजूने असेल तर त्याचं काय करायचं? कारण घटनात्मक पदावर, मग मंत्री पदावर असतील किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून खुर्चीवर असतील, ते जर कायद्याचा दुरुपयोग करत असतील, गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील, तर गुन्हेगार आणि गुन्हेगारी करणारे सगळे माजतील. पण खुर्चीवर बसणारे जर कठोर शासन करत असतील तर सगळे गुन्हे गोविंदांनी राहतील. ते आता या प्रकरणात तुम्हाला कळेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. म्हणून जे लढतायत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि जे संघर्ष करतायत त्यांना बळ दिलं पाहिजे, तरच वाचा फुटेल आणि न्याय मिळेल. अन्यथा तेरी भी चुप और मेरी चुप भी चुप करायला हे अधिकारी पैसे खाऊन विकले जातील, सगळ्यांना पाठीशी घालतील, न्याय मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून जरांगे नसते तर ज्ञानेश्वरी मुंडेला न्याय मिळाला असता का, हाच माझा प्रश्न आहे. नसता मिळाला हे माझं उत्तर आहे. तुमचं काय असेल नक्की सांगा.
जातीच्या लढ्यापेक्षा विचारांची लढाई, न्यायाची लढाई जो लढतो ना, जातीची लढा बिलकुल लढा, पण जो न्यायाची लढाई लढतो त्याला सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात, हे विसरू नका. कारण ती स्वतःच्या पोटाची सोय नाही बघत, ती लोकांची विचार करतो, त्यांच्या पोटाची सोय बघतो, त्याला खरा लढवय्या म्हणतात. तो कोण आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.